अनुसूचित जमातीच्या नामसदृशाचा फायदा घेऊन कोळी समाजाने घेतलेले महादेव कोळी आदिवासी जमातीचे प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे आणि प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी या प्रमुख मागणीसह अन्य दोन मागण्यांना घेऊन आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने आज AMRAVATI जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आंदोलन सुरू करण्यात आले आहे. अनुसूचित जमातीच्या 7.5% आरक्षणामध्ये कोणत्याही इतर जातींना समाविष्ट करू नये, 2017च्या सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्यात यावी, रखडलेली 12,500 आदिवासींची विशेष पदभरती घेण्यात यावी आदी मागण्याही यावेळी करण्यात आल्या. जळगाव, अकोला, AMRAVATI तसेच विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्ये अनुसूचित जमातीच्या नामसदृशाचा फायदा घेऊन आदिवासी जमातीचे प्रमाणपत्र घेण्यात आले असून ते रद्द करण्यात यावे या मागण्यांसाठी बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले आहे.
संपूर्ण आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीद्वारे आज आम्ही तो आपले ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. ते बेमुदत ठिय्या आंदोलन आहे आणि आमची प्रथम मागणी अशी आहे का अनुसूचित जमातीच्या नाम सदृशाचा फायदा घेणारे AMRAVATI जिल्ह्यामध्ये त्यांचं आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून विदर्भामध्ये असो किंवा महाराष्ट्रामध्ये जो प्रवर्ग SBCमध्ये येतो तो प्रवर्ग स्वतः म्हणतो की आम्ही आदिवासी आणि आम्हाला आदिवासी सर्टिफिकेट देण्यात यावे. आणि काही AMRAVATI जिल्ह्यामध्ये SDO कार्यालयाने घोषित काही त्यांना कास्ट सर्टिफिकेट इश्यू केले, त्याचा आम्ही निषेध करतो. कारण की अनुसूचित जमाती, जाती आणि जमातीच्या प्रवर्गामध्ये हे बसत नाही. हे ऑलरेडी 1982पासून यांना SBC प्रवर्गामध्ये घेण्यात आलं आणि केंद्रामध्ये OBC आहे, परंतुसुद्धा हे आदिवासी सर्टिफिकेट मागतात आणि प्रशासन याला सर्टिफिकेट देते. म्हणजे कुठेतरी संवैधानिक कायदा जो आदिवासीसाठी बनलेला आहे त्या कायद्याची विटंबना हे इथली प्रशासन व्यवस्था करत आहे, म्हणून आम्ही ठिय्या आंदोलनाला बसलेला आहोत. आणि येणारा जो हा काळ आहे का तुम्हाला माहीत असेल, आदिवासी अजूनही कमकुवत आहे, आदिवासीपाशी सर्टिफिकेट नाही आहे, आदिवासी राहायला घर नाही आहे, परंतु हे बलाढ्य लोक त्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि आम्ही आज बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले आहे कलेक्टर ऑफिसच्या समोर, ते आमचं निरंतर चालू राहणार आहे. आणि आमची दुसरी मागणी अशी आहे का कोणत्याही जातीला आदिवासीच्या प्रवर्गामध्ये घुसू देणार नाही आणि त्याच्यानंतर आम्ही आमचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या वाटेमध्ये कोणाला आम्ही घुसू देणार नाही, ही आमची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी अशी आहे, 2017मध्ये सुप्रीम कोर्टाने जे जजमेंट दिलं आहे का आदिवासीची विशेष पदभरती घेण्यात यावी, परंतु अजूनपर्यंत ठाकरे सरकार असो, शिंदे सरकार असो, फडणवीस सरकार असो, त्या कोणत्याही तिन्ही सरकारने आदिवासीची पदभरती केली नाही. आम्ही अधिवेशनावर खूप मोठे मोर्चे काढले, परंतु अजिबात इथं आदिवासी समुदायाला विचारलं जात नाही. त्यासाठी आम्ही ठिय्या आंदोलन चालू केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही बहुसंख्येने आदिवासी समाज बांधव इथं जमा होणार आहोत.
AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.